हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. भारतीय संस्कृतीत साडी हा असा पोशाख आहे जो स्त्रियांचे सौंदर्य अधिक वाढवतो. साड्यांमध्येही भरपूर प्रकार आणि पॅटर्न आहेत. कोणाला सिल्क साड्या आवडतात, कोणाला डिझायनर साड्या आवडतात, तर कोणाला कॉटन, लिनन अशा साड्या आवडतात. साड्यांमध्येही ट्रेंड पाहायला मिळतात. आजकाल टिश्यू साड्या, सिल्क साड्या, जरी वर्कच्या साड्या, आधुनिक पॅटर्नच्या साड्यांचा ट्रेंड सर्वाधिक पाहायला मिळतो. या साड्यांमधील भरपूर न्यू पॅटर्न सध्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. लग्न समारंभात, कार्यक्रमामध्ये तर सिल्क आणि पैठणी साड्यांशिवाय लूक अपूर्णच वाटतो. जर तुम्हीही लग्न समारंभासाठी किंवा कार्यक्रमासाठी नवीन साडी खरेदी करणार असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये रॉयल, स्टायलिश, ट्रेंडी डिझाईनच्या फॅन्सी लेटेस्ट साड्या मी तुमच्यासाठी घेऊन आलेल्या आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अशा एका पॅटर्नची साडी तुम्हाला नक्कीच आवडेल. सध्या टिश्यू साड्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. लग्न समारंभात रॉयल, हायक्लास दिसण्यासाठी तुम्ही अशा रिच टिश्यू सिल्क पैठणी साड्या ट्राय करू शकता. फॅन्सी मीना वेविंग पदर, मुनिया बॉर्डर वर्कमध्ये या टिश्यू साड्या खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतात. या साड्या टिश्यू सिल्कमध्ये असल्याने शायनी असतात आणि एक प्रकारची चकाकी देतात. टिश्यू आणि पैठणीच्या लेटेस्ट कॉम्बिनेशनची ही साडी फक्त 1500 रुपयांना तुम्ही खरेदी करू शकता. सध्या अशा डिजिटल प्रिंटेड साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या साड्यांमध्ये ब्युटिफुल इंग्लिश कलर असून साडीवरील multi colour print modern trendy look देते. या साडीसोबत हेवी जरदोशी वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. जर तुम्हाला काठपदर साडीमध्ये फॅन्सी पॅटर्न हवा असेल तर या डिजिटल प्रिंटेड सिल्क साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. या साडीची किंमत 1600 रुपये आहे. सध्या अशा सॉफ्ट तुषार सिल्क फॅब्रिकच्या डिझायनर साड्याही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. हे एम्ब्रॉयडरी वर्क साडीच्या बॉर्डरवर असल्याने या साड्या खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतात. या साडीसोबतचा ब्लाऊज पीसही एम्ब्रॉयडरी वर्क केलेला आहे. अशा डिझायनर साड्या नेसल्यावर यंग, स्मार्ट आणि स्टायलिश लुक मिळतो. या साड्यांमध्ये सर्वच रिच कलर अवेलेबल आहेत. या साडीची किंमत 1500 रुपये आहे. बांधणी हा साडीचा एव्हरग्रीन पॅटर्न आहे. सध्या अशा बांधणी मुनिया पैठणी साड्याही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या साडीचे खास आकर्षण म्हणजे साडीचा मोठा आणि मुनिया काठ. पूर्ण साडीवर युनिक फ्लोरल वर्कमध्ये बांधणी प्रिंट केलेली असून संपूर्ण साडी रिच आणि क्लासी प्रिंटमध्ये आहे. बांधणी आणि पैठणीच्या कॉम्बिनेशनमधील हा लेटेस्ट साडीचा पॅटर्न तुम्ही खास लग्न सोहळ्यासाठी नक्की ट्राय करू शकता. जर तुम्हाला नवीन आणि फॅन्सी डिझायनर पैठणी साडी हवी असेल तर या क्लासिक बांधणी पैठणीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. या साड्या रिच वर्कच्या असल्यामुळे या साडीसोबत सिंपल प्लेन कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसही जरी तुम्ही घातला तरी लुक खूप खुलून दिसतो. ही साडी मुळातच सुंदर असल्यामुळे या साडीवर जास्त दागिने घालण्याची देखील गरज भासत नाही. या साडीची किंमत 1700 रुपये आहे. सध्या अशा डिझायनर सॉफ्ट सिल्क साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. कॉपर जरी डिझाईनमध्ये या साड्या असून साडीवर युनिक पिकॉक डिझाईन वर्क केलेले आहे, जे विशेष लक्षवेधी आहे. या साडीसोबत जरी बुटी वर्कचा रनिंग ब्लाऊज पीसही मिळतो. या साड्या नेसल्यावर युनिक आणि खूपच आकर्षक दिसतात. या साडीची किंमत 1400 रुपये आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.